Rajabai tower. Rajabai tower मुंबईतील उंच इमारत आहे आणि राजाबाई टॉवर मधील वेळ सांगणारी ही टॉवर म्हणजेच राजाबाई टॉवर मधले घड्याळ 147 वर्षांनी सुद्धा हे घड्याळ जिवंत आहे. मुंबईचे शेअर मार्केटचे संस्थापक स्वर्गीय प्रेमचंद रायचंद यांनी ही वास्तू उभारली आणि ही वास्तू त्यांच्या आईच्या नावाने ठेवण्यात आले. आईची काय इच्छा होती, नेमकं राजाबाई टॉवर हे नाव त्यांच्या आईच्या नावावरून कसं ठेवण्यात आलं हे सांगणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहतात GT info channel. खरं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून अंधारातील इतिहास आपण उजेडात आणतो. पाहूया आजच्या या व्हिडिओमधून. गोष्ट आहे 1 मार्च 1869ची. 1 मार्च 1869 रोजी या वास्तूचे पायाभरणीचे काम करण्यात आलं. नोव्हेंबर 1879 मध्ये या वास्तूचे बांधकाम पूर्ण झाले. या वास्तूचे बांधकाम पूर्ण करण्यासाठी तब्बल 2 लाख रुपये त्यावेळी खर्च आला होता. या टॉवरची उंची तब्बल 85 मीटर इतकी आहे, म्हणजेच आताची 25 मजली इमारत इतकी उंची या टॉवरची आहे. अभिमानाची गोष्ट मित्रांनो, अभिमानाची गोष्ट अशी आहे की 2018च्या यादीमध्ये जागतिक वारसा स्थळ म्हणून या टॉवरचं नाव समाविष्ट सुद्धा करण्यात आलं. आता या क्लॉक टॉवरला राजाबाई टॉवर हे नाव कसं पडलं असावं? तर मंडळी, झालं असं की प्रेमचंद रायचंद यांच्या आई अंध होत्या. त्यांना काही दिसत नव्हतं, वेळेचं भान नव्हतं, त्यांना वेळ समजत नव्हती आणि त्या जैन धर्माच्या कट्टर अनुयायी होत्या, म्हणून त्या सूर्यास्ताच्या आधी जेवण करायच्या. नक्की जेवणाची वेळ काय हे त्यांना कधीही समजत नव्हतं. क्लॉक टॉवरच्या घंटेमुळे, या क्लॉक टॉवरच्या घंटानादमुळे आपली आई वेळेला जेवण करल आणि तसंच झालं मंडळी. त्यांची आई कोणाचीही मदत न घेता वेळेला जेवू सुद्धा लागली. म्हणूनच ही टॉवरचं नाव राजाबाई टॉवर त्यांच्या आईच्या इच्छेप्रमाणे ठेवण्यात आलं. पण मंडळी, झालं असं की ह्या क्लॉक टॉवर बांधला खरं, परंतु सामान्य जनता ही आत्महत्येच्या उद्देशाने टॉवरवर जाऊन आत्महत्या सुद्धा करू लागली. म्हणून हा सामान्य जनतेसाठी टॉवर कायमचा बंद करण्यात आला. नेमकी ही टॉवरची रचना काय आहे आणि कशी केली ही टॉवरची रचना, कुठून आणला दगड, या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील प्रमाणे पाहूया. राजाबाई टॉवरच्या रचनेमध्ये व्हेनेशियन आणि गॉथिक शैलीचे मिश्रण आहे. हे टॉवर कुर्ला येथील खाणीमधून मिळणाऱ्या बफ रंगाच्या दगडापासून बांधण्यात आले आहे. या टॉवरच्या शहरातील सर्वोत्कृष्ट काचेच्या खिडक्या सुद्धा आहेत. टॉवरच्या तळमजल्यावर दोन्ही बाजूंना खोल्या आहेत. प्रत्येक खोली 56 बाय 27.5 फूट इतकी आहे. त्या काळात राजाबाई टॉवर हे मुंबई शहरातील सर्वात उंच इमारत होती.
या टॉवरच्या घड्याळामधून दर 15 मिनिटांनी घंटानाद होतो आणि या घड्याळाला 147 वर्ष पूर्ण झाली आहेत. तर मंडळी, या घड्याळाची देखरेख कोण करत असेल? तर या घड्याळाची देखरेख 51 वर्षाचे महेंद्र गुप्ता हे करतात. ते रोज 240 पायऱ्या चढून घड्याळापर्यंत रोज पोहोचून घड्याळाची देखरेख सुद्धा करतात आणि हे घड्याळ जिवंत ठेवण्याची जबाबदारी महेंद्र गुप्तावर यांच्या सोपवण्यात आलेली आहे. तर मंडळी, राजाबाई टॉवरचा हा इतिहास, राजाबाई टॉवरचा हा अंधारातील इतिहास मंडळी तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी GT info चॅनलला मंडळी सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मंडळी, भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. आज घेऊया निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.